युवासेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा kalher यांच्या वतीनं एक दुसरं निवेदन आलेलं आहे की kalher गावचं जे मैदान आहे ते अलिबाग विरार कॉरिडॉरमध्ये मैदान जात आहेत. अशा प्रकारचं जी काय समस्या आहे तर मी त्याच्यासाठी देखील पुढच्या आठवड्यात अधिवेशन चालू असल्यामुळं मी त्याच्या पुढच्या आठवड्यात प्रांतांकडे तशा प्रकारची त्वरित मीटिंग लावेन. सगळे शाखेचे प्रमुख पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी या सगळ्यांना तिथं बोलवेन आणि तो प्रश्न देखील आपण प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करू. कारण kalher गावाला आज त्या मैदानाची नितांत आवश्यकता आहे आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने अशा प्रकारचे प्रश्न नक्की मार्गी लागतील. आपण सगळेजण ज्याप्रमाणे आता सोबत आहात, पुढं देखील आपण सगळे सोबत राहून एकत्रितरित्या काम करू. कारण शेवटी सगळ्यांचा विषय एकच आहे की kalher गावचा विकास हा व्हावा आणि तो नक्कीच होईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतोय. धन्यवाद.